तुम्ही कधी विचार केलाय, यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यामध्ये फरक काय असतो? उत्तर अगदी सोपं आहे. का विचारण्याची सोपी पद्धत. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की सक्सेसफुल होण्यासाठी वाय क्लिअर लागतो. का? आता एक छोटंसं उदाहरण घेऊन बघूयात आपण की आज तुम्ही हा व्हिडिओ का बघताय? कारण तुमच्या लाईफमध्ये काहीतरी व्हॅल्यू एडिशन भेटेल, तुम्हाला काही महत्वाची माहिती मिळेल, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघताय. तुम्ही तुमचा मोबाईल का वापरताय? त्याच्या मागे कारण आहेत. तुम्ही नोकरी का करताय? त्याच्या मागे कारण आहेत. तुम्ही पैसे का कमावताय? त्याच्या मागे कारण आहेत. तुम्ही एखाद्या ठिकाणी गुंतवणूक का करताय? त्याच्या मागे कारण आहेत. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब का केलंय? याच्या मागेही कारण आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीला कारण आहे. आपण जेवतो त्यालाही कारण आहे, आपण झोपतो त्यालाही कारण आहे. का? वाय? मुलं जेव्हा एखादी गोष्टीची डिमांड आपल्याला करतात तर आपण त्यांना विचारतो का? मुलं जेव्हा म्हणतात बाबा मला इथे जायचंय, आई मला इथे जायचंय, आपण विचारतो का? तर हे सर्व सांगण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे की आपल्या जीवनामध्ये आपला स्वतःचा वाय क्लिअर असणं फार महत्वाचं आहे. वाय म्हणजे का, क्लिअर असणं खूप महत्वाचं आहे. की मग जर आपण इन्व्हेस्टमेंट करतोय तर का करतोय, आपला जगण्याचा उद्देश काय आहे, एखादी गोष्ट करतोय तर का करतोय, सर्व गोष्टी क्लिअर पाहिजे. चला आता तुम्ही म्हणाल की आमचा वाय क्लिअर आहे किंवा आम्ही आमचा वाय क्लिअर करतो, त्याच्याने होणार काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, तर आम्हाला अंडरस्टँड करून घ्यायला आवडेल. येस, आजचा व्हिडिओ हा त्याच्यावरतीच आहे की तुमच्या जीवनातला जर वाय क्लिअर असेल तर काय काय बदल तुमच्या जीवनामध्ये घडू शकतात. तयार आहात तुम्ही? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी Komal Mohite. आजच्या या युजफुल व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असे काही बदल घडतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये अशी काही व्हॅल्यू ॲडिशन होईल जे आतापर्यंत माहीत बी झाली नसेल. चला तर मग सुरुवात करूयात. का?
का गरजेचं आहे हा इथनं का क्लिअर करणं आयुष्यामध्ये? त्याची काय नक्की कारणं आहेत, काय नक्की फायदे आहेत? तर पहिला आणि महत्वाचा, का विचारण्याची शक्ती, the power of Y. प्रत्येक यशस्वी व्यक्ती मोठे निर्णय घेताना का विचारते? हा प्रश्न फक्त आपले उद्दिष्टे स्पष्ट करण्यास मदत करते. एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, का करतोय? कारण मुलाचं एज्युकेशन मला फुलफिल करायचं आहे, मुलाचं हायर एज्युकेशन मला फुलफिल करायचं आहे. तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली तर लॉंग टर्ममध्ये मला कंपाऊंडेड इंटरेस्टच्या नुसार मला जास्तीत जास्त रिटर्न भेटतील. तर मग उद्देश आपला क्लिअर होतो. स्टॉक मार्केटमध्ये मी ट्रेडिंग करतो, का? का करतो आपण? कारण आपलं एक अदर सोर्स ऑफ इन्कम तयार व्हावं म्हणून. म्हणजे आपण जर काही डेली ट्रेडिंग वगैरे करत असेल, त्याच्यामधनं काही प्रॉफिट येत असेल तर एक सोर्स ऑफ इन्कम आपलं एक अदर चालू होतं. घर घेतो, का घेतो? त्याच्या मागं सर्टन कारणं आहेत. तर व्हाय हा विचारणं आणि तो इम्प्लिमेंट करणं फार महत्वाचं आहे आणि तो क्लिअर असणं फार महत्वाचं आहे, जो तुम्हाला तुमचे उद्दिष्ट, तुमचे ध्येय स्पष्ट करण्यामध्ये मदत करतो. स्पष्ट हेतू असणे. जीवनात कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी त्यामागील कारणं स्पष्ट असावी. मी हे का करतोय या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मार्गदर्शन करेल. मी काम का करतोय? म्हणजे पैसे कमवायला. मुलांना आपण शिक्षण का देतोय? कारण मोठे होऊन डॉक्टर, इंजिनियर, लॉयर वगैरे होण्यासाठी. आपण घर का घेतोय? कारण प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझ्या कमाईमधून एक स्वतःचं घर झालं पाहिजे. आपण कार का घेतो? त्याचं स्पष्ट उद्दिष्ट आहे की फॅमिलीला, सर्व फॅमिली जाऊ शकते, फिरू शकते. आपण डाएट फॉलो का करतो? हेल्दी फिट राहण्यासाठी. आपण आपल्या फॅमिलीचे रिलेशन छान छान पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी करून का मेंटेन करत असतो? कारण ते लॉंग टर्म रिलेशन आपले चालावे म्हणून. तर जीवनामध्ये कोणतीही गोष्ट अचीव्ह करण्यासाठी आपले उद्देश हे क्लिअर असले पाहिजे, स्पष्ट आणि पर्पजफुली असले पाहिजेत. मग ती तुमची इन्व्हेस्टमेंट का असेना, ती तुमची गुंतवणूक का असेना, तुमचा व्हाय क्लिअर असेल, तुमचा पर्पज पण क्लिअर होतो आणि तुमचा हेतू सुद्धा क्लिअर होतो.
प्रेरणा आणि सातत्य. तुमचा वाय जर क्लिअर असेल तर, म्हणजेच का स्पष्ट असले की कोणतीही गोष्ट सोडून देण्याची इच्छा होत नाही. आपल्या ध्येयाचा खरा हेतू ठरवला की सातत्य ठेवणे सोपे होत आहे. किती छान लिहिले बघा. का स्पष्ट आहे माझा काम करण्याचा का माझा स्पष्ट आहे की मी पैसे कमवेल, इन्व्हेस्ट करेल, माझ्या घरच्यांचे स्वप्न पूर्ण करेल, माझे स्वतःचे स्वप्न पूर्ण करेल. एक मोटिवेशन भेटतं काम करण्याचं, कारण माझा वाय क्लिअर आहे. मुलांना शाळेत का पाठवतो? कारण वाय क्लिअर आहे. माझ्या मुलाला मला डॉक्टर होताना बघायचंय, ते एक मोटिवेशन येतं. त्याच्यानंतर आपण कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये मेंटेन ठेवतो. एक वेगळीच प्रेरणा भेटून जाते आपल्याला करण्याची. आपल्याला माहिती आहे की मला दहा वर्षानंतर फायनान्शियली फ्री व्हायचंय, तर मला दोन करोड एक करोडाचा कॉर्पस तयार करायचा आहे. ते एक मोटिवेशन भेटतं इन्व्हेस्टमेंट करण्याचं आणि त्याच्यामध्ये आपण एक कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवतो, जर आपला वाय क्लिअर आहे तर. त्यामुळे वाय जर आपला क्लिअर असेल तर प्रत्येक काम करण्यामध्ये एक वेगळंच मोटिवेशन भेटतं आणि एक कन्सिस्टन्सी भेटते. हेल्थच्या बाबतीत उदाहरण घेऊयात आपण की माझं वजन आता एकशे साठ किलो आहे. जसं जसं मी डाएट फॉलो करत आहे, जसं जसं एक्सरसाइज करत आहे, माझं वजन कमी होत आहे. I feel fit. मग तीच एक्सरसाइज करण्याचं, ते डाएट फॉलो करण्याचं आपल्याला एक मोटिवेशन भेटत जातं, एक आनंद भेटतो. आपण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत वाय क्लिअर असणं महत्वाचं आहे. योग्य निर्णय घेण्यास मदत होते. जेव्हा आपले का स्पष्ट असते तेव्हा कोणताही निर्णय घेताना संभ्रम राहत नाही आणि योग्य दिशा मिळते. वाय क्लिअर आहे. एखादी गोष्ट करण्यामागे वाय माझा क्लिअर आहे, त्यामुळे आपण पटकन डिसिजन घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, माझी मुलगी आता पाच वर्षाची आहे. पुढच्या चौदा वर्षानंतर तिचं ग्रॅज्युएशन आहे. तर एखादा ऍडवायझर किंवा एखादा <clears throat> बँकेचा मॅनेजर मला एखादी इन्व्हेस्टमेंट जर सजेस्ट करत असेल तर मी डिसिजन घ्यायला पटकन पटकन डिसिजन घेते मी. का? कारण माझा वाय क्लिअर आहे. मला चौदा वर्षानंतर माझ्या मुलीचं ग्रॅज्युएशन करायचं. म्युच्युअल फंडमध्ये एक सर्टन अमाऊंट मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. का करायची? कारण पाच वर्षानंतर मला माझ्या घराचं डाऊन पेमेंट करायचं आहे. वाय क्लिअर आहे. मी डिसिजन घेऊ शकते की हा चला मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करते. माझं मी जॉब स्विच करते, कारण जॉब स्विच केल्याने माझं इन्कम वाढेल.
तर मग मी तो डिसिजन घेऊ शकते की चला मला जॉब चेंज करायचं. वाय क्लिअर असला किंवा आपला का जर क्लिअर असेल तर आपण डिसिजन लवकरात लवकर आणि चांगले घेऊ शकतो आणि ते घेण्यासाठी आपल्याला मदत होते. समृद्धी आणि आत्मसंतोष. काची योग्य जाणीव असेल तर फक्त आर्थिक यशच नाही तर आत्मिक समाधानही मिळते, कारण आपण योग्य कारणासाठी मेहनत घेत असतो. काम करण्यामागे जर माझा उद्देश क्लिअर आहे, माझा वाय क्लिअर आहे, तर एक आत्मिक समाधान पण वेगळंच भेटतं. आर्थिक यश तर मिळणारच आहे. जास्तीत जास्त काम केले, जास्तीत जास्त पैसे मिळवले, नीड आणि वॉन्ट्सवरती काम करून ते पैसे सेव्ह केले, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट केल्या, प्रॉपर पद्धतीने प्लॅन करून इन्व्हेस्टमेंट केल्या, आर्थिक यश भेटणारे कुठेही जाणार नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट सर्वांना सांगेल, आपल्या जीवनातला वाय क्लिअर करा. जगायचं म्हणून जगू नका, करायचे म्हणून करू नका. प्रत्येक गोष्टीत वाय क्लिअर असणं गरजेचं आहे, तर तुम्ही एका सक्सेस पाथवरती पोहोचाल. तुमचा वाय तुम्ही क्लिअर केला आहे का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत, तुमच्या जवळच्या लोकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांचा वाय क्लिअर होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन हिट करायला विसरू नका. Thank you so much video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.